भारताचं अवकाश क्षेत्र जागतिक गुंतवणूकदारांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरलं आहे, असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. स्कायरूट या भारतीय स्टार्टअपच्या इन्फिनिटीच्या हैदराबादमधल्या संकुलाचं उद्घाटन पंतप्रधानांनी दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केलं, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारनं गेल्या 11 वर्षात देशाच्या अवकाश क्षेत्रात ऐतिहासिक सुधारणा केल्या आहेत. त्यामुळे आगामी काळात भारत जागतिक उपग्रह क्षेत्रात एक अग्रणी देश म्हणून उदयाला येईल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
हमारे अधिकार और हमारे अधिकतर स्पेस स्टार्टअप्स, इसकी शुरुआत बहुत छोटी टीम से हुई है और मुझे इन सबको पिछले 5-6 साल में लगातार मिलने का अवसर मिला है। कभी 2 लोग, कभी 5 साथी, कभी एक छोटा सा किराए का कमरा। टीम छोटी थी, संसाधन सीमित थे, लेकिन इरादे नई बुलंदी छूने के हैं। यही वो भावना है जिसने भारत में प्राइवेट स्पेस रिवॉल्यूशन को जन्म दिया है।
सरकारनं अवकाश क्षेत्र खासगी नवोन्मेषासाठी खुलं केलं, त्यामुळे स्टार्टअप आणि मोठ्या उद्योगांना देशाच्या वैज्ञानिक व्यवस्थेत आपलं योगदान देण्याची संधी मिळाली. एकेकाळी मर्यादित संसाधनांच्या मदतीनं सुरू झालेल्या भारताच्या अंतराळ प्रवासाच्या महत्त्वाकांक्षा अमर्यादित असल्यानं भारत आज कित्येक पटीनं प्रगती करू शकलाय. स्वप्नांची उंची संसाधनांनी नव्हे तर संकल्पांनी ठरत असल्याचं सिद्ध झालं, असं पंतप्रधान म्हणाले. आज अवकाश क्षेत्रातल्या 300पेक्षा अधिक स्टार्टअप कंपनी देशाच्या अवकाश क्षेत्राला नवे आयाम देत आहेत, असंही पंतप्रधान म्हणाले.
हमने भारत के स्पेस सेक्टर में ऐतिहासिक रिफॉर्म्स किए। सरकार ने स्पेस सेक्टर को प्राइवेट इनोवेशन के लिए ओपन किया। नई स्पेस पॉलिसी तैयार की गई। हमने स्टार्टअप्स को, इंडस्ट्री को इनोवेशन के साथ जोड़ने का प्रयास किया। यानी भारत ने बीते 6-7 वर्षों में ही अपने स्पेस सेक्टर को एक ओपन, कोऑपरेटिव और इनोवेशन ड्रिवन इकोसिस्टम में बदल दिया है।
इन्फिनिटी या अत्याधुनिक संकुलात बहुप्रक्षेपण वाहनांची रचना, विकास, एकीकरण आणि चाचणीच्या सुविधा उपलब्ध आहेत. यासाठी 2 लाख चौरस फुटामध्ये आवश्यक सुविधा उभारण्यात आल्या आहेत. दर महिन्याला एक कक्षीय रॉकेट बनवण्याची या संकुलाची क्षमता आहे. स्कायरूटच्या विक्रम 1 या पहिल्या कक्षीय रॉकेटचं अनावरण देखील पंतप्रधानांनी यावेळी केलं. उपग्रहांना आपल्या कक्षेत नेण्यासाठी हे रॉकेट उपयुक्त ठरेल. स्कायरूट ही भारताची अंतराळ क्षेत्रातली खासगी कंपनी आहे. भारतीय तंत्रज्ञान संस्थेच्या पवन चंदना आणि भरत ढाका या माजी विद्यार्थ्यांनी या स्टार्टअपची उभारणी केली आहे.